नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडियामध्ये तुमचं स्वागत. बरेच लोक कलाकारांना त्यांचं आयडल मानत असतात. त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामध्ये आणि कामामध्ये काय सुरू आहे हे जाणून घ्यायचा सर्वांनाच रस असतो. अनेक जोडपे हे अगदी बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये प्रसिद्ध आहेत. त्यांना लोकांचं भरभरून प्रेम मिळत असतं आणि मग मध्येच घटस्फोटाची बातमी समोर येते. 2024 या वर्षी अशा कोणत्या बॉलिवूड सेलिब्रिटीजनी अचानक घटस्फोट घेतले, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. मॉडेल natasa stankovic आणि क्रिकेटपटू हार्दिक पांड्या यांनी त्यांचा घटस्फोट यावर्षी जाहीर केलाय. पण त्याच्या आधीच दोघांच्या नात्यामध्ये सर्व काही आलबेल नसल्याच्या चर्चा मात्र सुरू होत्या. अखेर नताशा मुलाला घेऊन तिच्या मूळ घरी सर्बिया इथं गेली. त्यानंतर तिने घटस्फोटाची पोस्ट शेअर केली. त्यानंतर नताशाला प्रचंड ट्रोल करण्यात आलं होतं, तिच्यावर टीका करण्यात आली. दोघांच्या घटस्फोटाचं नेमकं कारण काय याबद्दल चर्चा सुद्धा सुरू होती. त्यानंतर दोघांच्या नात्यामध्ये दुरावा येण्याचा आणि घटस्फोटाचं कारण याचा खुलासा झाला आहे. हार्दिकचा दिखाऊपणा तसंच मस्त मौला स्वभाव या घटस्फोटाचं कारण ठरला असल्याचं बोललं जातंय. सुरुवातीपासूनच हार्दिक त्याला हवं ते करत आलाय आणि ही गोष्ट नताशाला खटकट होती. हार्दिक सोबत 4 वर्ष संसार केला तरी हार्दिकचा हा स्वभाव काही बदलला नाही. नताशाने यातून मार्ग काढण्याचा अनेकदा प्रयत्न केला, पण नंतर तिने या नात्यातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. नताशाने घेतलेल्या घटस्फोटाचा निर्णय एका दिवसात झालेला नाही. हा निर्णय घेणं नताशासाठी तितकंच अवघड होतं. वेळ घेत तिने हा निर्णय घेत असल्याचं बोललं जातंय. भारताची टेनिसपटू सानिया मिर्झा आणि पाकिस्तानचा क्रिकेटर शोएब मलिक यांचा घटस्फोट होणार असल्याच्या चर्चा होत्या आणि त्यांनी यावर्षी घटस्फोट घेतला. गेल्या वर्षापासून हे सेलिब्रिटी कपल विभक्त होणार अशा बातम्या येत होत्या. सानिया मिर्झा आणि शोएब मलिक या दोघांचा 2010 मध्ये प्रेम विवाह झाला होता. हैदराबाद या ठिकाणी कुटुंबाच्या आणि नातेवाईकांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला होता. घटस्फोटाच्या चर्चा रंगल्या, मात्र सानिया आणि शोएब या दोघांनीही यावर काहीच प्रतिक्रिया दिली नाही. मग अचानक शोएब मलिकने पाकिस्तानी अभिनेत्री सना जावेद सोबतच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले आणि याबद्दल सर्वत्र चर्चा होऊ लागली. मात्र अजूनही यांच्या घटस्फोटाचं कारण स्पष्ट झालेलं नाही. दाक्षिणात्य अभिनेता धनुष आणि ऐश्वर्या रजनीकांत यांचा यावर्षी घटस्फोट झाला. लग्नाच्या 20 वर्षानंतर हे जोडपं वेगळं झालंय. 2 वर्षांपूर्वी वेगळं झाल्याची घोषणा केल्यानंतर धनुष आणि ऐश्वर्याने आता कोर्टातून घटस्फोट घेतलाय. चेन्नई कुटुंब कल्याण न्यायालयाने या जोडप्याचा घटस्फोट मंजूर केलाय, कारण त्यांनी सांगितलं होतं की ते एकत्र राहू शकत नाही. ऐश्वर्या रजनीकांत आणि धनुष यांचं 2004 मध्ये लग्न झालं होतं. त्यांना लिंगा आणि यात्रा अशी 2 मुलं आहेत. 17 जानेवारी 2022 मध्ये धनुषने ऐश्वर्यासोबत वेगळं होण्याची घोषणा केली होती. ट्विटरवर पोस्ट करत त्याने लिहिलं की मित्र, कपल, पालक आणि एकमेकांचे वेल विशर्स या नात्याने हा प्रवास समज आणि तडजोड ही 18 वर्षांचा होता. आम्ही अशा ठिकाणी उभे आहोत जिथून आमचे मार्ग कायमचे वेगळे होणार आहेत. प्रसिद्ध संगीतकार AR Rahman यांचा संसार सुद्धा यावर्षी तुटला. संगीतकार व गायक असलेल्या AR Rahman यांची पत्नी सायरा बानो यांनी आपण घटस्फोट घेत असल्याचं यावर्षी जाहीर केलं आणि 29 वर्षांचा या दोघांचाही संसार मोडला. या दोघांनाही 2 मुली आणि 1 मुलगा आहे. या दोघांनीही संमतीने एकमेकांपासून विभक्त होण्याचा निर्णय घेतला. या घटस्फोटाचं मुख्य कारण म्हणजे इमोशनल स्ट्रेस असल्याचं समोर आलंय. AR Rahman आणि सायरा बानो यांचं लग्न 12 मार्च 1995 ला झालं होतं.
या दोघांनी तब्बल 29 वर्ष संसार केला. या दोघांनाही सध्या 3 मुलं आहेत. मात्र तरीही फक्त इमोशनल स्ट्रेसमुळे ते दोघं विभक्त झाले असं त्यांच्या पत्नीच्या वकिलांनी सांगितले. बॉलिवूड अभिनेत्री ईशा देओलने 11 वर्षांच्या लग्नानंतर उद्योगपती भरत तखनानीला घटस्फोट दिलाय. या दोघांनीही घटस्फोटाबाबत सांगितले की दोघेही परस्पर संमतीने वेगळे झालेत आणि आता त्यांचं लक्ष त्यांच्या दोन्ही मुली मिराया आणि राध्या यांच्या सहपालक होण्यावर असेल. 11 वर्षांच्या संसारानंतर ईशा भरत यांचे मार्ग मोकळे झाले आहेत. भरत याच्या विवाहबाह्य संबंधांमुळे दोघांचं नातं तुटल्याच्या तुफान चर्चा रंगतायत. दरम्यान एका सोशल मीडिया युजरने भरत यांच्या गर्लफ्रेंड बद्दल मोठा खुलासाही केला होता. अभिनेत्री उर्मिलाने लग्नाच्या 8 वर्षानंतर पती मोहसिन अख्तर मीर याला घटस्फोट देण्याचा निर्णय घेतलाय. त्यांनी घटस्फोटासाठी न्यायालयामध्ये अर्ज केल्याचं बोललं जातंय. मात्र या जोडप्याने आतापर्यंत या अफवांवर मौन बाळगलं आहे. बॉलिवूडचा सर्वात गाजलेला घटस्फोट म्हणजे मलायका अरोरा आणि अरबाज खानचा. 17 वर्ष संसार केल्यानंतर अभिनेता अरबाज आणि मलायका अरोरा खान यांचा बांद्रा कौटुंबिक न्यायालयाने सहमतीने घटस्फोट मंजूर केला. वैयक्तिक मतभेदानंतर दोघांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला. यासाठी त्यांच्या वकिलांनी घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला होता. मलायका आणि अरबाज यांना 14 वर्षांचा मुलगा आहे. मुलाचा ताबा हा मलायकाकडेच आहे. मात्र अरबाजला कधीही मुलाला भेटण्याची मुभा न्यायालयाने दिली. काही महिन्यांपासून दोघांमध्ये टोकाचे मतभेद झाले. त्यानंतर मलायका मुलाला घेऊन दुसरीकडे राहत होती. दीर सलमान खान याने आयोजित केलेल्या अनेक समारंभामध्ये मलायका दिसली नव्हती. तसेच मलायका आणि अभिनेता अर्जुन कपूर यांच्यामध्ये प्रेम संबंध निर्माण झाल्याचं सुद्धा सांगण्यात येत होतं. मात्र दोघांनीही याबाबत कधीच खुलासा केला नाही. तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.